साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज त्यांच्या पुतळ्याला अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असणारे अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सन्मान्य नागे साहेब, महानगरपालिकेची स्थापना झाल्यानंतर पहिले सभापती मनीषजी साठे साहेब, त्याचप्रमाणे विजयरावजी वाडागळे, त्याचप्रमाणे सुनीलरावजी क्षेत्रे साहेब, विजूभाऊ पठारे यांचे बंधू आजूभाऊ पठारे, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक साहेबरावजी काते साहेब, त्याचप्रमाणे मंचावरती उपस्थित असणारे सन्मान्य पोपटरावजी म्हात्रे साहेब, अशोकरावजी गायकवाड साहेब, अंकुशरावजी मोहिते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सन्मान्य सुरेश भाऊजी बनसोडे व उपस्थित असणारे सर्वच आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं जी जी मान्यवर मंडळी आज त्यांना अभिवादन करण्याकरता जी उपस्थित झाली अशी सर्वच मान्यवर मंडळी, दरवर्षीच आपला या ठिकाणी विजूभाऊ पठारे मित्र मंडळाच्या वतीने हा एक इथं अभिवादनाचा कार्यक्रम घेतला जातो. महानगरपालिकेच्या माध्यमातून देखील आपल्या अधिकारी वर्ग या ठिकाणी शासकीय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतात आणि अनेक लोक, विविध पक्षांची लोक ही जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्याकरता सामाजिक संघटना, इतर मान्यवर मंडळी येत असतात. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्रामध्ये, या डॉक्टर साहेब वरती या ना, या काय इथे पुढची, महाराष्ट्रामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या माध्यमातून एक सातत्याने त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये काम करत असताना हे साहित्य आणि साहित्याच्या माध्यमातून शाहिरी आणि त्याच्या माध्यमातून एक लोकचळवळ निर्माण केली आणि अगदी छोट्या मोठ्या गाव खेड्यापासून वाडी वस्तीपासून तर शहरांपर्यंत एक वेगळा एक कुठेतरी जनजागृती निर्माण करायचा प्रयत्न केला. त्याच्यातनं समाज प्रबोधन कसं होईल हाच प्रयत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये केलेला आहे. आणि म्हणून समाज सुधारायचा म्हटलं तर त्याला वेगवेगळी माध्यम असतात आणि त्यावेळेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी देखील तसं त्यांना एक उपाधी दिली गेली की लोकशाहीर, म्हणजे एक त्यांना लोकांनी ती शाहिरीची पदवी दिली गेली, कारण ते शाहिरीच्या माध्यमातून सातत्याने महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या गावखेड्यामध्ये जात असायचे आणि त्याच्या माध्यमातून एक लोकचळवळ निर्माण करून लोकांना एकत्र आणलं आणि लोकांना एकत्रित आणलं की त्याची एक चांगल्या प्रकारची दिशा देण्याचा प्रयत्न अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या जीवनामध्ये केला. आणि म्हणून सातत्याने स्वतःचं जीवन कुठलाही प्रपंच कुटुंब याचा विचार न करता आपल्याला फक्त आणि फक्त समाजाचं प्रबोधन करायचं आणि ते कुठल्या माध्यमातून करायचं हे प्रत्येकाने आपापला मार्ग निवडला आणि तशा प्रकारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी देखील हा शाहिरीचं माध्यम निवडला आणि आज महाराष्ट्रामध्ये साहित्यरत्न म्हणून ज्याला नाव लौकिक असेल ते फक्त आणि फक्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव हे साहित्यरत्न आपण ज्याला उल्लेख करतो. आणि म्हणून अशा या महात्म्यांचा जे समाजामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला अनेक वेळेला आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की आज महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण भाग्यवान होतो. जी जी महाराष्ट्रातली माणसं आहेत ज्यांचा जन्म महाराष्ट्रामध्ये झाला असेल, जे बाहेरचे लोक असतील पण त्यांचा महाराष्ट्रात पूर्वी संबंध नसेल, महाराष्ट्राच्या बाहेरून आले असेल, त्यांना सुद्धा अभिमान वाटला पाहिजे की कुठेतरी आज की असे अनेक महापुरुष हे आज आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले. त्यांचा जन्म महाराष्ट्रात झाला, त्यांची जन्मभूमी आणि कर्मभूमी ही दोन्ही महाराष्ट्रात होती, पण त्याच्यामध्ये त्याच्यावर न थांबता आज त्यांच्या विचाराची दिशा ही फक्त महाराष्ट्राला नाही तरी देशाला आणि जगाला मिळाली. आणि म्हणून असे त्याच्यापैकी एक असणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे देखील होते. आणि त्या दिवशीच आयुक्त साहेब आपल्यातली काही मान्यवर मंडळी इथं त्या दिवशी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री सन्मान्य अजितदादा ज्या वेळेला अहिल्यानगरमध्ये विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याकरता आले तर आपल्या त्या देखील काही मान्यवरांनी मागणी केली की आता अनेक पुतळे जे छोटे होते ते पूर्णकृती झाले पाहिजेत, याच्याकरता अनेक लोकांनी पुढाकार घेतलाय आणि तो पुढाकार ज्यावेळेला आपण घेतला तर त्याच्या माध्यमातून ही सगळी एक कुठेतरी चांगली दिशा त्या माध्यमातून मिळते. आणि त्या दिवशी अजितदादांनी आम्हाला सांगितलं की या लोकांचं निवेदन आलंय तर त्याच्यामध्ये तुम्ही पुढाकार घ्या. पण त्या लोकांनी जरी निवेदन दिलं असलं तरी तरी पण त्या लोकांनी निवेदन देण्याच्या अगोदर एक या सगळ्या माध्यमातून आज इथं जरी विजूभाऊ पटरे नसले, त्यांचे बंधू या ठिकाणी आहेत, आजूभाऊ पटरे किंवा अंकुशराव मोहिते आहेत, सुरेशराव आहेत, आमची सगळ्यांची गेल्या महिन्यामध्येच आमची आयुक्त बैठक झाली. तुम्हाला तसं लेखी पत्र देखील अंकुशराव मोहिते दिलेलं आहे की आता लवकरच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा देखील पूर्णकृती पुतळा आपल्याला अहिल्यानगरीमध्ये उभा करायचा आहे आणि त्याचं जागा निश्चित करण्याचं काम हे देखील प्रशासनाकडे सुरू झालेलं आहे. कारण की आता आपल्याला जागा देखील आपल्याला पाहावा लागणार आहे की कुठं उभा करायचा, कारण की पुतळा पूर्णकृती घ्यायचा म्हटलं तर त्याला कुठेतरी त्या दिशेनं त्या अनुषंगानं आपल्याला पुतळ्याची जागा देखील असणं आवश्यक आहे. आणि तशा प्रकारे लेखी हे सगळी कागदपत्र आयुक्त साहेबांना देखील दिलेले आहे आणि याची चर्चा पूर्वी विजूभाऊ असेल, ही सगळी मंडळी असेल, सगळ्यांनी केली आहे. त्यामुळे या बाबतीत देखील आपण निश्चिंत राहा. आपल्या सर्वांचा प्रयत्न असेल की लवकरात लवकर याला चांगल्या प्रकारची एक जागा निर्माण करून आपल्या अहिल्यानगरचं जसं आज शहरामध्ये जसं रस्ते निर्माण होत आहेत, पण ते रस्ते सुद्धा काही लोकांच्या डोळ्यामध्ये चालतात, त्याचं फक्त आणि फक्त राजकीय वास त्यांना येतो. त्यामुळं ज्यांना त्या रस्त्याचा त्रास झाला असेल, जे जे लोक त्या निवडणुकीच्या काळात आमदारकीचे माध्यमातून जे विरोध करत होते, माझी त्यांना सूचना राहील, विनंती राहील, हात जोडून सांगतो, त्या रस्त्यावरून तुम्ही काही जाऊ नका, जिथं जिथं कॉन्क्रीट रस्त्यातून जाऊ नका, कारण ते रस्ते आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांकरता आम्ही सगळ्यांनी बनवलेले आहेत. त्यामुळं हे पुतळे सुद्धा आम्ही जे बनवतोय हे आमच्यासारख्या आम्ही सगळे लोक सर्वसामान्य लोकांच्या विचारधारा अबाधित राहिली पाहिजे त्याच्याकरता आम्ही निर्माण करतोय. त्यामुळं हे सगळं काम मग या लोकांनी ते पाहू नये अशी एक तुम्हाला कळकळीची विनंती करतो, कारण की चांगलं होणार यांना देखवत नाही. त्यामुळे चांगलं होत असेल तर या शहरामध्ये या लोकांनी कुठेतरी या कामाकडं झाल्यानंतर सुद्धा पाहू नये, रस्ते झाल्यानंतर सुद्धा जाऊ नये, ते उद्यान होत असतील, म्युझिकल फाउंटन असतील ते जाऊ नये. आणि महानगरपालिकेचं एकच देशपांडे हॉस्पिटल होतं, आता दुसरं एक जिजामाता रुग्णालय जिथं आरोग्य केंद्र होतं, जिजामाता आरोग्य केंद्र, त्या जिजामाता आरोग्य केंद्राच्या तिथं मोठी जवळपास सहा सात मजली इमारत रुग्णालयाची उभा राहिली, ती काही दिवसांमध्ये आपल्या त्याचा लोकार्पण झालेला सोहळा झालेला पाहायला मिळेल. तर त्या लोकांनी ते हॉस्पिटल सुद्धा जाऊ नये, कारण की ते आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांकरता आम्ही बनवलेलं आहे. त्यामुळं हे सगळं काम हे उभं राहतंय, हे शहराच्या नागरिकांकरता उभं राहतंय आणि त्यामुळं अनेकांचं योगदान आज जसे पुतळे उभा राहत आहेत की सगळ्यांचं टीमवर्क असतं आणि सगळी टीमवर्क ही शहरामध्ये उभा राहिली. वेगवेगळ्या ठिकाणी या लोकांनी सर्वांनी आपापलं काम हातामध्ये घेतलं आणि आज ते संपूर्ण प्रक्रिया महानगरपालिका प्रशासन असेल, जिल्ह्याचं प्रशासन असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून हे कुठेतरी पुढे चाललेलं आहे. आणि त्यामुळे या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्या लोकांच्या सहकार्यानं हे सगळं काम आज आपल्याला पुढे जात असताना पाहायला मिळतं. त्यामुळं त्याच विचारानं आपल्या अहिल्यानगरीमध्ये देखील आपल्याला कुठेतरी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा देखील आपल्याला लवकर निर्माण झालेला आणि उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्याचा देखील एक दिमाखदार सोहळा जो आजपर्यंत अनेक महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी मान्यवर मंडळी आम्हाला भेटली, बाबूशेठ त्यांनी आम्हाला सांगितलं आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये असे अनेक कार्यक्रम आम्ही पाहिले, पण ह्या दर्जाचा आणि इतका मोठा जनसमुदाय लोक, कारण लोकांची मान्यता असल्याशिवाय एवढा मोठा जनसमुदाय येत नसतो, त्यामुळे लोकमान्यतेचा कार्यक्रम एवढा दर्जेदार कार्यक्रम आपल्या अहिल्यानगरीमध्ये संपन्न झाला आणि अहिल्यानगरीचं नाव त्या माध्यमातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील जाण्याचं काम झालेलं आहे. त्यामुळं विश्वरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा देखील त्याच पद्धतीने एक चांगला आपल्याला मोठा पुतळा निर्माण झाल्यानंतर तो देखील कार्यक्रम त्याच धर्तीवरती आपल्याकडे झालेला आपल्याला पाहायला मिळेल अशी खात्री विश्वास आपल्याला देतो आणि आपल्या सर्वांना या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना मनापासून अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय.